नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
समाजेर एक प्रश्न मांडेर प्रयत्न हम कर रहे था. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ने भी सातत्य हम के प्रयत्न कर रहे था आणि हम मळाली देनी. जसं वनार्टी आज हवाल उल्लेख कीधो, वनार्टी काही सोप वात छे नाही. जसं बार्टीचं, सारथीचं, महाज्योतीचं, वसो हमार वसंतराव नाईक संशोधन प्रशिक्षण संस्था जर नवीन वेरी हुई आणि वर माध्यमेती बार्टी टाईप आणि सारथी टाईप जर काम घेतो हुई तो ही मोठ उपलब्धीच. मध्ये कॅबिनेट विषय आहे तो बंजारा अकॅडमी, साहित्य अकॅडमी आपण र कोणी जना मग अतरा लढेल लोक माही सभागृह की मन शांत बसारे हो, कारण वो प्रस्ताव लाए थे तेलुगु अकॅडमी, वो प्रस्ताव लाए थे मला वाटत पंजाबी गुजराती अकॅडमी. मग मग महाराष्ट्र हमारो समाज जवळपास दोड करोडचं, मतदान हमारे एक करोडचं, आणि तम मग तेलुगु आणि पंजाबी गुजराती अकॅडमी लारे तो आणि बंजारा अकॅडमी हमार प्रस्ताव करतो तो उमाईच होणे ना घोषणा करणो पडो आणि जी आर काढणो पडो. आता वो तो संजय राठोडच न रे वाळा तो आपण वो विशेष लक्ष कुणी आहे वाळा. आज वो अकॅडमी बंजारा अकॅडमी माध्यमेती सवार हमारे में जो काही छोटो मोटो साहित्यचं वन प्रोत्साहन मिळवा, वो पुस्तक छापेल पैसा मिळवा, दरवर्षी पुरस्कार मिळवा, वेगवेगळ्या पद्धतीने फायदा तो छे नाही. आणि कारण असे माई एक समाज प्रतिनिधीकरण जत्रा मन शक्य उतरा काम करेल मग प्रयत्न केलो छू. मग काही केरो होणे की बा सबज वात माथी वेगो वे, मग काही परमेश्वरी छे नाही, सबज माथी काही वेगळी कोणी वे, काही वेगोई वे उन्नीस वीस मार्कंती तो मन समजन लेणो किंवा मन पदरे लेणो वही તમારે जबाबदारी છે ને की एम ठीक ठाक बोले का आपण पण समजन लो आणि समजन लेतानी आपण समाजे सोबत रेतानी ही चळवळ मजबूत करा. संघटनेर माध्यमातून वेगवेगळे समाजात जर सब लोक वेगवेगळे पक्षार लोक सुद्धा अंडरस्टँडिंग रखाडे तो समाजेर इश्यू नक्कीच सुटेशिवाय र कुणी असो मारो मत. आणि वोच माध्यमाती आज सव्वीस सप्टेंबर आपण नंगारा लोकार्पण रखाडेचा लोक तो हम जमा करला था. यवतमाळ वाशिम दोही बंजारा बहुल जिल्हाचं वो जिल्हा जवळपास पाच लाख मतदानचं, दो तीन जिल्हा तीन जिल्हा पाच लाख मतदान, एक लाख लोक तो हमच जमा करला जावं. पण ही चळवळ मजबूत विचारो
तिचे दाखले खऱ्या अर्थानं दुसऱ्या समाजाने घेतलेले आहे आणि या सर्व बाबीची चौकशी एस I टीच्या मार्फत व्हावी ही आमची मागणी आहे. त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे, त्यांच्यावर कारवाई व्हावी ही आमची मागणी आहे.
विजय वडेट्टीवारनी तुमच्यावर आरोप केले होते विजय वडेट्टीवारने, त्याविषयी.
विजय वडेट्टीवार साहेबांना कदाचित पूर्ण माहिती नसेल.
अपुऱ्या माहितीच्या याच्यावर त्यांना कुणीतरी दिली असेल म्हणून त्यांनी आरोप केले, कारण ही संस्थेची जागा आहे. संजय राठोड त्या संस्थेमध्ये एक सदस्य आहे आणि आमचे जे धर्मगुरू आहे रामराव महाराज यांच्या नावाने ही संस्था आहे. या संस्थेमध्ये अनेक मान्यवर वेगवेगळे आहेत, त्याच्यात मी सुद्धा एक सदस्य आहे. पाचशे कोटी अंदाजे बाजार मूल्य असलेली ही जागा बंजारा समाजाला शासनाने एक रुपयामध्ये दिलेली आहे आणि तिथे आता मोठं सेवालाल भवन आम्ही बांधणार आहोत. आणि म्हणून अनेक लोकांना असं वाटतं की एवढी मोठी जागा सरकारने बंजारा समाजाला दिली आणि हे भवन या ठिकाणी होतो आहे. या भवनामध्ये आरोग्य, शिक्षण, इतर बाकी वेगवेगळ्या संदर्भामध्ये ऍक्टिव्हिटीज आम्ही करणार आहोत आणि ही आमच्या समाजासाठी मोठी उपलब्धी आहे.
या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कोण कोण येणार आहे?
सव्वीस तारखेच्या सव्वीस तारखेच्या कार्यक्रमाला माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेबांना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे आणि त्याचसोबत राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री आणि राज्यातले मंत्री अशा मोठ्या संख्येनं सर्व सन्मान्य मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहतील.